नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आहे भैरवनाथ आणि जोगेश्वरीचा रथ उत्सव. त्यासाठी आम्ही सगळे तयार झालो. सगळे चार वाजता पाच वाजता उठलेत आणि ऑलमोस्ट आत्ता झालेले बरोबर साडेसहा, रेडी आहेत. आता आमचा वाडा जो आहे वाघांचा, तिथे रथ येतो, मग तिथे आम्ही जाऊन पूजा करणार आणि दर्शन घेणार. तर चला पटकन, माझं आवरून झालं आहे, आईचं थोडं राहिलं आहे, त्यामुळे तिचं चाललं आहे हळूहळू हळू. तर चला पटकन मी फोटोज आणि व्हिडिओ माझे घेते पटकन. असे छानसे तयार झालेले आहेत. आई पण मस्तपैकी तयार वेअर होऊन चलो.
सायलूनी केले तयार.
तर तिकडे लकी ओरडतोय, त्याला पण यायचंय. पप्पा रेडी झालेत, कुलूप बिलूप लावलं, आता चलो जायचं रथाकडे.
ओढणी खाली सायलू त्याच्या बोंडे.
तर आम्ही नेहमीप्रमाणे बोंडे घेतो, गुलाल खोबरं आणि पेढे घ्यायचे असतात ते रथाला व्हायला. तर चला सोना तिकडे घेतो, इकडे पप्पा घेतात. यावेळेस लय उशीर झाला आम्हाला, त्याच्यामुळे गडबड चालली. छानसा सत्ता रथाचं दर्शन घेतलं, मंदिरात गेलो, तिथलं दर्शन झालं. तर फोटो व्हिडिओ काढत काढत चाललाय. आज इथला ब्लॉग माझा खूप कमी झालाय, कारण की ना गडबड खूप होती आज, कमी होते पण तिकडे ना आज पुढंच गेलं होतं बैलगाड्या, काय कळलं नाही. तर ठीक आहे, असू द्यात. तर छान म्हणजे एकदम भारी वाटतं, मनाला प्रसन्नता वाटते, कारण की यात्रेला जेव्हा येतो ना एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. रनाथाच्या नावानं चांगलं.
काय झालं?
कमी फोटो काढा. आत्या कुठे गेली? आरती आत्या दिसना तू परत मला म्हणशील दिसली नाही मी. नाही सगळ्यांना घेतलं, नाही मानणार. रथावरनं आलो, जे फोटो व्हिडिओ एडिटिंग लगेच एडिट केला, लगेच व्हिडिओ पोस्ट करून टाकले. कशी बशी रील जाते, ब्लॉग काय जात नाही. बघू आता उद्या मी जाणार आहे, तर आत्ताच नाही सांगत उद्या कुठे जाणार आहे. उद्या जाणार आहे तिकडे गेल्यावरती ब्लॉग पोस्ट करायला टाकून देणार आहे, मग काय टेन्शन नाही. आता ते माझं सगळे बरं असतं अवतार बघून, तर आमच्याकडे असंच असतं, काहीच रंगलेलं नाही. माझ्यापेक्षा इकडे आमच्या डॅडी बघा दुप्पट रंगलेले, ते काहीच रंगलेले, अख्खा पार गुलाल पार फासून फासून लावतात लोक. तर चला आता मी परत खाली चालली आहे, म्हणलं जरा फिरून बिरून यावं, कारण की आजचाच दिवस यात्रा असती आणि आजच्याच दिवस सगळे खेळणे ते सगळा बाजार बिजार भरलेला असतो. उद्या तुम्हाला बघायला तुम्ही चालणार तर काही सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार जे काय आहे तर आजच्या दिवस. आणि जे सोनारीय म्हणजे की कुठलं बार्शीचं हा परांडाचं सोनारी, त्यांची पण यात्रा आजच असते. कारण की आमच्या भैरवनाथाच्या इथं तुम्ही आल्यानंतर बघाल ना तर लिहिलेलं आहे सोनार सिद्ध भैरवनाथ. तर सोनार सिद्ध म्हणून आम्ही तिकडे सोनारीला पण जातो जेव्हा जमेल तेव्हा. आताच मी मागच्या वर्षी जाऊन आलते. तर सोनार सिद्ध भैरवनाथ आहे आमचा. आणि कसं वाटलं आमचा रथ, म्हणजे की त्या भरपूर अशा पैशाच्या माळा लावलेल्या असतात. पैशाच्या माळा का लावतात? ज्यांच्या इच्छा काही जे मागितलं असेल की भैरवनाथा माझं हे हे पूर्ण होऊ देत, तर मी असं नाही का मनाने इच्छेने काय देईल, तर त्या सगळे लावतात पैशांच्या माळा. प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीने लावतं. तर छोट्या मोठ्या गोष्टी जे तिथे मंदिरामध्ये ज्या गोष्टी लागत असतील ते देतात. तसंच सगळेच म्हणजे घरातून पण देतात. आता जाऊ देत, बाकीचं मी नाही सांगत, <laughs> असं असतं. आणि बाकी यात्रा म्हणजे खतरनाक यात्रा असते. गुलालाचा तर एवढा थर झाला असेल तिकडं. तर चला आता बघायला जाऊयात नक्की काय काय चाललंय तिकडं. लोक माझी झोपली, तिला उन्हाळा अजिबात सहन होत नाही बिचारीला.
दो सौ की पत्ती और एक दो. चलो
गेलाय पळून दादा.
जत्रेत खर्च करण्यासाठी पैसे देत आहे आई.
ए चल.
किती दिलेत?
ये धर की तुला
अहो, नको मला काय करू मी. ए चल काका बोलतात.
दे दे दे.
धर की.
बोलशील नका.
अरे जत्रेच आहे घे, भेटत नाही तर असं जत्रेचे पैसे दिले आईने मला चक्क.
सगळ्यांना दोनशे दोनशे.
खर्च करायला आईने दोनशे रुपये दिलेत. आता पप्पांना दिलं, आता आईने दिलेत म्हटलं पप्पा कॅन्सल. पप्पा म्हणतील आई आणि मी एकच आहे, मग मी आई एकच देणार. आजी होती ना तर अशा पाचशेचे पाचशे शिवाय नोटच नसायची, हिरव्या हिरव्या नोटा. लय ऊन लागतंय. चला आता चाललो आम्ही. चिकू हाय तरी म्हण.
देवाची तर आता पुढे जाऊन बघूया का?
घरी
स्वयंपाकाची तयारी चालली आहे. काय पाहुणे आले ना जेवायला.
गोळा, चला जाऊ गोळा खायला. चल के. आवाज येत नाहीये, मी नुसते आपले व्हिडिओ काढ काढून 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 घेते. आता आम्ही चाललो गोळा खायला, सगळ्यांना गोळा खायचाय.
इकडं पण बघा, इकडं इकडं माझ्याकडे दादा दादा
बाईचं काम बघितलं, खाली बसले तर तसंच घेतलं या. शायलूकडे बी बघा.
इकडं बघा. सगळे मला विचारतात आत्या कुठे, आत्या ही माझी आत्या, तिचा <laughs> म्हणजे माझे पप्पा आणि दादांचे हे दोघं. इकडं आमचे मामा बसलेत. मामा काय म्हणताय? आजी आमची फेमस आहे, आजी आमची लय फेमस आहे.
हा, ती आजी फेमस आहे
हा, ही आजी नाही एवढी फेमस, आजी ही जरा कमी फेमस आहे आमची, गावातल्या गावात त्यांना, त्याच्यामुळे फेमस नाही आजी. झोपले होते आणि सगळे चालले होते, सगळे पाहुणे गेले होते आपल्या आपल्या घरी, त्यामुळे तीच गडबड आमची चालू होती. आणि आता काय, आता संध्याकाळ झाली, जरा बरं वाटतंय, गार पडले, तर आता आम्ही चुलीवरती मॅगी बनवतोय सगळेजण मिळून.
काय रे श्रावण, मंचुरियन खात होता वय?
हो, एकटा मॅगी बनवायची चालली चुलीवरती आमची. आमचं बाप्पा पण इथं चाललंय आता सगळं छान, एकदम चुलीवरच चालू आहे. इकडे लकू बघा, चिकू कुठं बच्ची तू मम्मीची सिरियल बच्ची. झाले आमची मॅगी बनवून, आता सगळे बसलेत खायला. चला करा सुरुवात. रात्री मी इतकी दमले होते, इतके दमले होते, कारण की रथ ते आणि त्या गुलालाचं मला एवढं इन्फेक्शन होतं की माझे डोळे, पूर्ण तोंड वगैरे सगळं सुजतंय. आणि काल मला सगळे म्हणत होते की तो गुलाल पूस, गुलाल पूस, पण मी काय पुसला नाही का, आता परत सगळे येऊन लावतील म्हणून. तर हे बघू शकता मग मी इकडं बघा असं दिसतंय,
सुजलेत पूर्ण डोळे, वरती बघ की, वरचे वरचे बघ.
हे बघा. त्याच्यामुळे पुसला नाही का, आता परत मला भरपूर लावतील म्हणून पुसला नाही. त्याचा ते आता मला परिणाम दिसतात, ते डोळे पूर्ण दुखतात ते माझे. तर ठीक आहे, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर चॅनल जर काय नवीन असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.